जय मल्हार, जय बाळूमामा. माझ्या प्रिय दोस्तांनो, बाळूमामांच्या भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे बाळूमामांचा. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर बाळूमामा जीवन चरित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. बाळूमामांना समजून घेणे खूप कठीण आहे. जर तुम्ही हे रोज व्हिडिओ पाहत असाल तर बाळूमामांना समजून घेणं खूप अवघडही नाही, कारण त्यांनी आपल्या जीवाचं रान केलं भक्तांसाठी. तर आजचा हा व्हिडिओ खूप सुंदर होणार आहे. या व्हिडिओतून तुम्ही कुठेही जाऊ नका. मी गॅरंटी देतो की या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी शिकण्यासाठी मिळेल. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. कृष्णा नदीने मामांना वाट करून दिली. बाळूमामांची बकरी गडहिंग्लज जवळ आवरणाळ मुक्कामी होती. पावसाळ्याच्या आरंभी कर्नाटक भागात जाणे भाग होते, कारण तिकडे चारा पाण्याची टंचाई नसे. विजापूर भागात दोन्हीकडे जायचे मामांनी ठरविले. प्रारंभीच आपल्या गड्याला मामाने भावी काळाची मोगम कल्पना दिली की काट्याला काट्या भेटतील, मारामारी होईल, पण काही काळजी करू नका, यातून तुम्हाला सुखरूप घेऊन जाईल. पण बकरी तिकडे न्यायची. बकरी चारत चारत मामा, त्यांचे गडी, इतर धनगर आपल्या आपल्या बकऱ्यांचे कळप घेऊन जमखंडी वगैरे भाग ओलांडून डुनीला आले. त्यांना तिथे 4-5 दिवस झाले असतील. तोवर त्यांच्यासमोर तेथील 5-7 धनगर आले आणि त्यांना म्हणाले, लेकांनो, तुम्ही इथं तुमची बकरी चारून जाशीला, आमच्या बकऱ्याला इथं चारा नाही, तुम्ही इथून चालते व्हा. वाप्पा व सिद्धाप्पा हे आपली बकऱ्यांची कळप घेऊन थोडे दूर गेले आणि 7 जणांच्या तावडीत मामा सापडले. यांनी मामांना घेरलं आणि मामांना मारण्यासाठी काठीने हात वर उचलले आणि चमत्कार पहा, ते जसेच्या तसे जाग्यावर स्थिर झाले, त्यांना हालचाल करता येईना. मामा मात्र मारता तर मारा बाबांनो असे म्हणून जाग्यावर शांत उभे होते. पण हुवाप्पा धावून आला, कारण आपल्या देवाला, आपल्या मामाला हे लोक मारतील म्हणून हुवाप्पा कुऱ्हाड घेऊन धावून आला आणि एकाच्या 7 जणांपैकी एकाच्या छातीवर तुंब्याने वार केला आणि तो कुऱ्हाडीच्या तुंब्याने वार केला, तो मरून पडला. 6 जण मात्र अकस्मात पळाले. मामा म्हणाले, लेकांनो, आपल्या गड्यांना म्हणाले, लेकांनो, घात झाला, आता इथून ताबडतोब तातडीने दूर गेले पाहिजे. आणि त्या दिवशीपासून सर्वजण बकरी आणि माणसे 9 दिवस सतत चालत होते. 9व्या दिवशी बकरी कृष्णकाठीवर पोहोचली. सर्वजण चिंता करू लागले, याच्या पलीकडे जायचे कसे. तोवरच मामा समोर आले आणि मामा म्हणाले, सर्वजण थांबा, मी गंगा मातेला सांगतो. मामांचा भक्त लक्ष्मण वडेर म्हणतो की मामा समोर आले आणि दुथडी भरून वाहणाऱ्या नदीला म्हणाले, हे गंगा माते, मी खूप कठीण प्रसंगात आहे, मला वाट दे. आणि मामांनी आपल्या हातातील काठी पाण्याला 3 वेळा लावली आणि पाण्यामध्ये भंडारा टाकला. काय चमत्कार पहा, नदीतील पाणी दोन्हीकडे स्थिर झाले आणि मधून आडवी वाट झाली.
आणि हे सर्वजण मामा, त्यांची बकरी आणि धनगर मंडळी नदी पात्रा पलीकडे गेली. आणि नंतर मामांनी नदीच्या पात्रात भंडारा टाकला आणि हात जोडले. गंगा माता नदी पहिलेप्रमाणे वाहू लागली. नंतर कधी त्या भागात बाळूमामा गेले नाही. जय मल्हार भक्त.